नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, K R P fitness फंडामध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज तुम्हाला अतिशय महत्त्वाचा व्यायाम प्रकार मी दाखवणार आहे. कारण काय, हल्लीच्या या युगामध्ये, या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक लोकांना अनेक वेगवेगळे आजार आहेत, परंतु त्यातीलच एक अतिशय महत्त्वाचा आजार, ज्या आजारांना जास्तीत जास्त लोक कंटाळलेले आहेत, ग्रसलेले आहेत, असा आजार म्हणजे diabetes. शुगरचं प्रमाण वाढणे हा अतिशय घातक असा आजार आहे आणि या आजारावरती मात करण्यासाठी मी एक व्यायाम प्रकार डेव्हलप केलेला आहे, तो तुम्हाला मी आता करून दाखवणार आहे. हा व्यायाम प्रकार दिवसातनं तुम्ही अशा या पोझिशनमध्ये बसून तीन वेळा करायचा आहे आणि प्रत्येक वेळी साधारणतः चाळीस ते पन्नास सेट तुम्हाला करायचे आहेत किंवा तुम्ही जास्ती करू शकताय. आणि हा व्यायाम प्रकार केल्याने अनेक फायदे होताच होतात, परंतु ब्लडमधील शुगर जे आहे ते नियंत्रित करण्याचा हा व्यायाम प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, अशा पोझिशनमध्ये तुम्ही कुठेही बसू शकताय. स्टूलवर बसा, अशा बाकावरती बसा. ज्या ठिकाणी बसल्यानंतर आपलं पाय असं नव्वद अंशामध्ये, म्हणजे नाईंटी डिग्रीमध्ये असे पाय येतील अशा पोझिशनला आपल्याला बसायचं आहे. असं बसून सरळ ताट बसायचं आहे. पाठीचा कणा सरळ ताट असला पाहिजे. हात याच्यावर गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि गुडघ्यावरती ठेवून नजर समोर नजर समोर आणि त्यानंतर टाचा वरती करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे ताण द्यायचा आहे. पोटरीमध्ये जे स्नायू आहेत त्या स्नायूला सोलस नावाचा स्नायू आहे, या स्नायूला ताण यायला पाहिजे. हा स्नायू बळकट झालं, स्ट्रॉंग झालं की रक्तातील जे साखर आहे, शुगर आहे, ते शुगर हा जास्त कन्झ्युम करतं. म्हणून पोटरीमधील जे सोलस नावाचं स्नायू आहे त्या स्नायूला बळकट करण्याचा हा व्यायाम प्रकार आहे. अशा पद्धतीनं आपण दिवसातनं दोन, तीन, चार वेळा करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा व्यायाम प्रकार पन्नास पन्नासचे तीन सेट करा. नक्कीच आपल्या डायबिटीसवरती, साखरेवरती रक्तात वाढलेल्या त्याच्यावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. याला काय खूप खर्च नाही, खूप मेहनत घ्यावी लागत नाही, असा हा व्यायाम प्रकार आहे. कुणीही करू शकतो. ज्याला ब्लड शुगर diabetes आहे, साखरेत रक्तात साखर वाढलेली आहे, अशा लोकांनी हा व्यायाम प्रकार करायचा आहे. आणि ज्यांना भविष्यामध्ये diabetes होऊ नये किंवा रक्ताची साखर वाढू नये असं वाटत असेल तर हा व्यायाम प्रकार नेहमी करा. याला काही प्रिपरेशन करायची गरज नाही, काय नाही. आपण असं बसल्या बसल्या फक्त पायाची पोझिशन हे नव्वद अंशामध्ये यायला पाहिजे आणि ते पोटऱ्या आहेत, पोटऱ्यामध्ये जे सोलस नावाचं स्नायू आहे त्या स्नायूला मात्र ताण यायला पाहिजे. अशा पद्धतीनं टाचावरती उचलायचे आहेत, टाचावरती उचलून पोटऱ्यावरती ताण येईल अशा पद्धतीनं हा व्यायाम प्रकार करायचा आहे. आणि हा व्यायाम प्रकार करून आपण नक्की डायबिटीसवरती नियंत्रण मिळवू शकतो. आणि खात्री आहे, मी मलाही diabetes आहे म्हणून मी हा व्यायाम प्रकार शोधलेला आहे, डेव्हलप केलेला आहे. तर नक्की आपण हा व्यायाम प्रकार करावा आणि इतरांनाही हा व्हिडिओ पाठवावा, जेणेकरून भारतामध्ये साधारणतः आठ टक्के लोकांना सध्या diabetes झालेला आहे. ही संख्या कमी कमी नियंत्रित ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. जय हिंद, जय maharashtra. Thank you.